नमस्कार मित्रांनो, मी प्रविण पोतदार तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्यामध्ये. मंगळवेढा हे एक तालुक्याचं ठिकाण आहे. या शहरामध्ये एक प्रसिद्ध विहीर आहे. ही विहीर पाहू शकता. या विहिरीचं नाव आहे गोपाबाईची विहीर किंवा याला गोपनबाईची विहीरसुद्धा म्हणतात. आज आपण या ब्लॉगच्या माध्यमातून या विहिरीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. गोपाबाई या मंगळवेढ्यातील एक थोर संत होत्या. मंगळवेढ्याला संतांची भूमीसुद्धा म्हटले जाते. मंगळवेढ्यामध्ये संत दामाजीपंत, संत कान्होपात्रा, संत चोखामेळा, संत सोयराबाई, संत गोपाबाई, स्वामी समर्थ असे अनेक संत होऊन गेलेले आहेत. असं म्हणतात की या विहिरीमध्ये पाणी लागण्यासाठी गोपाबाईंनी या ठिकाणी स्वतःचा बलिदान दिलेला होता. त्याची एक प्रसिद्ध कथा आहे. ती कथा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. प्रसिद्ध आणि ऐतिहासिक अशी ही विहीर. विहिरीचं संपूर्ण बांधकाम दगडांमध्ये केलेलं आहे. बांधीव विहीर आहे. सुंदर प्रकारे या विहिरीचं बांधकाम केलेलं आहे. या विहिरीमध्ये येण्यासाठी पायऱ्या आहेत. पूर्वी या ठिकाणी एक मोठ होता, सध्या त्याचं बांधकाम ढासळलेलं आहे. विहिरीमध्ये या ठिकाणी एक छोटीशी खोली आहे आणि इथे गोपाबाईची पूजा केली जाते. इथे काही देवींच्या मूर्त्या पाहू शकता. या ठिकाणी गोपाबाईची पूजा केली जाते. तसेच इकडच्या बाजूला सुद्धा एक खोली आहे. खोली बघू शकता. आणि या विहिरीमध्ये हे असलेले प्राचीन काळातील खांब बघू शकता. या ठिकाणी आपल्याला काही शिल्प दिसत आहेत. काही वादकांची शिल्पे या ठिकाणी आहेत. इथे एक शिवपिंड आहे, फार पुरातन अशी शिवपिंड. आणि इथे एक पुरातन दगडी स्तंभ आहे. या विहिरीची प्रसिद्ध कथा अशी आहे. मंगळवेढा परिसरात शके तेराशे शहात्तर ते तेराशे अठ्ठ्याहत्तर या काळात भीषण दुष्काळ पडला होता. तेव्हा एका सधन कासाराने येथे एक विहीर खोदली, पण विहिरीला पाणी लागले नाही. तेव्हा त्याला एका योग्याने सांगितले की तुझ्या घरातील गर्भवती थोरल्या सुनेला म्हणजे गोपाबाईला विहिरीत सोड, मग विहिरीला पाणी लागेल. त्यावर कासाराची थोरली सून म्हणजे गोपाबाई विहिरीत जाण्यास तयार झाली. कासाराने विहिरीत बांधकाम करून तिला राहण्यासाठी विहिरीच्या आतल्या बाजूस खोली बांधून दिली. तेथे तिच्या संसारासाठी लागणाऱ्या भांडी, पाळणा, उखळ, पाटावरवंटा अशा वस्तू ठेवल्या. नंतर कासार थोरल्या सुनेला म्हणजे गोपाबाईला विहिरीतील खोलीत सोडून वर येऊ लागला. त्याने पाण्याचा खळखळाट ऐकून मागे वळून पाहिले तर सात पायऱ्यांपर्यंत पाणी आले होते. त्या पाण्यात गोपाबाईने आपले प्राण सोडले होते. असं म्हटलं जातं की इकडच्या बाजूला खाली एक बोगदा आहे. त्या बोगद्यामध्ये एक खोली आहे आणि त्या खोलीमध्ये गोपाबाईची राहण्याची व्यवस्था केलेली होती. सध्या त्या ठिकाणी गोपाबाईचे मंदिर आहे, परंतु त्या मंदिरामध्ये जाता येत नसल्यामुळे गोपाबाईची या ठिकाणी पूजा केली जाते. इथे काही देवींच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. मित्रांनो, साधारणपणे ब्याण्णवच्या आसपास या विहिरीमध्ये गाळ काढण्याचं काम झालेलं होतं आणि त्यावेळी गाळ काढत असताना या विहिरीमध्ये गोपाबाईच्या संसारोपयोगी वस्तू सापडल्याचं सांगितलं जातं. जसं जातं किंवा काही दगडी भांडी असतील, ते भांडी या विहिरीमध्ये गाळ काढत असताना सापडल्याचं अनेक ग्रामस्थ सांगतात. सध्या या विहिरीचं पाणी गढूळ झालेलं आहे. या विहिरीकडे लक्ष देऊन या विहिरीची डागडुजी होणं खूप गरजेचं आहे. या विहिरीच्या बांधकामामध्ये ठिकठिकाणी आपल्याला शिल्प दिसून येतात. हे समोरच्या बाजूला हत्तींचे शिल्प बघू शकता. म्हणजे या विहिरीच्या बांधकामामध्ये पुरातन काळातील मंदिरांच्या दगडांचा उपयोग झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता, या विहिरीमध्ये कारंज्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. नवरात्रोत्सवात या शेडमध्ये दुर्गादेवीची मूर्ती बसवली जाते आणि त्यावेळेला हा कारंजा सुरू केला जातो. या ठिकाणी बघू शकता, विहिरीच्या काठावरती अशा प्रकारे काही पुरातन दगडी अवशेष आहेत. येथे सुद्धा एक दगडी अवशेष आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी पूर्वी एक मोठ होता. या मोठेतून काढलेलं पाणी इकडे बाहेर जात होतं, परंतु सध्या याचे बांधकाम ढासळलेले आहे. या विहिरीला खूप पवित्र मानलं जातं. ग्रामस्थ या विहिरीमध्ये जात असताना चप्पल बाहेर सोडून जातात. या विहिरीमध्ये कोणीही चप्पल घालून जात नाही. या विहिरीच्या परिसरामध्ये शेती केली जाते आणि या पत्र्याच्या शेडमध्ये नवरात्रोत्सवात दुर्गादेवीची मूर्ती बसवली जाते. मंगळवेढ्यात रत्नागिरी सोलापूर हायवेपासून मुंडेवाडी गावाकडे जाण्यासाठी एक रस्ता लागतो. त्या रस्त्याने साधारण एक किलोमीटर पुढे आल्यास या ठिकाणी तुम्हाला गोपाबाईची विहीर दिसेल. हे आर्यन रिचवूड फॅक्टरी आहे. या ठिकाणी सागवान फर्निचर किंवा कलावस्तू बनवल्या जातात. इकडे हा रस्ता मुंडेवाडी गावाकडे जातो आणि इकडे गोपाबाईची विहीर आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मंगळवेढ्यातील प्रसिद्ध अशा गोपाबाई विहिरीची माहिती घेतलेली आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. हा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे. भेटूया आणखी एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.